नमस्ते मित्रांनो, learners academy आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, psychology विषयाची आवड असणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी एक अतिशय खुशखबरी आहे की ज्यांना रेग्युलर कॉलेजला psychology साठी ॲडमिशन घेता आलेलं नाही, तर Y C M यूने ह्या जानेवारीपासून एम ए psychology हा अभ्यासक्रम चालू केलेला आहे. आणि मी पुणे विद्यापीठात जे काही पहिल्या वर्षी शिकलो सगळे सब्जेक्ट तेच असल्यामुळे सिलेबसही तोच असण्याची शक्यता आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना Y C M यूमधून M A psychology करण्याची हौस आहे, इच्छा आहे, त्या विद्यार्थ्यांनी आत्ता ह्या जानेवारी महिन्यापासून ताबडतोब ॲडमिशन घेऊन टाकावे. ॲडमिशनची जी तारीख आहे ती चौदा फेब्रुवारीपर्यंतच आहे. एम ए psychology मध्ये तुम्हाला चार मुख्य सब्जेक्ट असतात. एक कॉग्निटिव्ह psychology, त्यानंतर तुमच्या तुम्हाला टेस्टिंग असते, एक्सपेरिमेंट्स असतात, रिसर्च मेथडॉलॉजी असते, असे हे तीन चार सब्जेक्ट असतात. तर याचा तुम्ही फायदा घ्यावा. Y C M यूने यावर्षीपासून हा सिलेबस चालू केलेला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना psychology करायची आहे घर बसल्या, तर ते Y C M यूला ॲडमिशन घेऊ शकतात आणि फीसुद्धा त्या मानाने खूप कमी आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही Y C M यूला psychology साठी ॲडमिशन घेऊन टाका. Thank you very much.